नमस्कार, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. मी रोजमा शेख इन्फिनिटीच्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करते. भूमी अभिलेखासाठी जी भरती आगामी भरती येणार आहे त्याच्यासाठी आपण काही PYQs किंवा मॉक क्वेश्चन्सचे सिरीज फॉलोअप करतोय की नेमकं IBPS कुठल्या पॅटर्ननुसार कसे क्वेश्चन्स विचारतं आणि त्याची एक फ्रेमिंग कशी असते. आतापर्यंत आपण खूप सारे PYQचे सेशन्स घेतलेले आहेत, आपण प्रॅक्टिस पण केलेली आहे, but IBPS is something more difficult than TCS. Okay, now आपण जेव्हा इंग्लिशचं स्टडी करतो तेव्हा आपल्याला माहीत पाहिजे की नेमका सिलेबस काय आहे किंवा त्याला कसं डिकोड केलेलं आहे. त्याच्यानंतर त्या सिलेबसचं पर्स्पेक्टिव्ह ठेवून आणि ॲस्पेक्ट लक्षात ठेवून आपण कसं स्ट्रॅटजी फॉलो केली पाहिजे. तर आपण सुरू करूया काही मॉक क्वेश्चन्स वरून, ज्याने आपल्याला एक अंदाजा येईल. ठीक आहे. The first question is select the most appropriate adjective to fill in the blank. Her husband is very jolly by nature. His dash jokes are reason and we love his company for that. इथे his jokes च्या मध्ये काय आहे, तुम्हाला ॲडजेक्टिव्ह टाकायचं. Now answer the question. Graceful, clumsy, hilarious, disgusting. Graceful म्हणजे खूप असं छान पद्धतीने, ब्युटिफुलच्यासाठी ॲडजेक्टिव्ह म्हणून ग्रेसफुल वापरतो आपण. आणि इथे ॲडजेक्टिव्ह जो द्यायचा आहे ना तो जोक्सला द्यायचा आहे. The subject or the noun here is a joke. Now clumsy म्हणजे असा धसमुसळेपणा करणारा व्यक्ती, क्लमझी नेचरमध्ये म्हणजे चालता चालता पडणं किंवा सगळा अस्तव्यस्त असणं आहे ना, अस्थिर असणं, त्याला आपण क्लमझी म्हणतो. मग अस्थिर जोक्सवरती आपण हसणार आहोत का? आपण कोणी त्याला लाईक करणार आहे का? काय येणार आहे त्याचा आन्सर? डिस्गस्टिंग म्हणजे किळसवाणे, किळसवाणे जोक्स पण नसतील. The answer is hilarious. काय असतील answer? Hilarious. Because the main perspective of this adjective की त्याला का पसंत केलं जात आहे, because त्याचा नेचर काय आहे, जॉली आहे आणि त्याचे जोक्स कसे असतात, हिलॅरियस असतात. Now the next question goes like select the most appropriate preposition to fill in the blank. Mary moved to Canada dash 2022. Mary moved to Canada dash 2022. Now tell me which proper preposition would be good here in this blank. काय येणार आहे इथे?
Year आहे ना, इयर, मंथ किंवा वीक असेल तर आपण काय वापरतो? इन. आणि ऑन कधी वापरतो? ऑन वापरतो डेसाठी. ठीक आहे. So in 2022. Now of, at, on हे जे प्रेपोजिशन्स आहेत ना, ते preposition work not good here. हे नाही काम करणार इथे, because त्यांचं जे यूज आहे that different. Next question is there is dash much furniture in this room, there is no space. इथे नेक्स्ट वाक्यावरनं आपल्याला प्रॉपर काय करायचं आहे? ॲडवर्ब वापरायचा आहे. व्हाय? ऑलरेडी दिलं there is no space, म्हणजे कॉन्टेक्स्ट काय दिलेला आहे? Negative. Context is negative, hence we need to use negative word here. And which word describe negativity proper? To, right? No much space नाही येणार, टू पण नाही येणार, सो पण नाही येणार, टू. सो आपण पॉझिटिव्ह कॉन्टेक्स्टमध्ये वापरतो आणि टू वापरतो नेगेटिव्ह कॉन्टेक्स्टमध्ये. नेक्स्ट जे वर्ड आहे ना, नेक्स्ट जो सेंटेन्स आहे ते डिस्क्राईब करत आहे की आपण नेगेटिव्ह कॉन्टेक्स्ट म्हणजे म्हणजे नकार थोडासा दर्शवण्यासाठी वापरतोय. जागाच नाही आहे कारण की फर्निचरच खूप जास्त आहे, खूप जास्त एक्स्ट्रीम लेवल, नेगेटिव्ह लेवलपर्यंत आपल्याला दाखवावं लागतं आहे, म्हणून too is correct. Next is I have notice that Manya comes dash to the ground. काय येणार इथे ऑप्शनमध्ये? Certainly, regularly, always and never. Adverb आहे त्यामुळे सांगा. मॉडिफाय करणार आहे कम्सला. इथे हा जो शब्द आहे ना notice, that's important. I have notice that Manya comes dash to the garden. Certainly, regularly, always, never. Good morning Ankita, good morning. Have noticed that Manya comes dash the ground.
जेव्हा तो ऑलवेज ग्राउंडवर येणार आहे तेव्हा नोटीस करण्याचा प्रश्नच येणार नाही ना. तो नेहमी येणार आहे तर ते नोटीस नाही केलं जात. जेव्हा तो अचानक येणार असतो आणि नंतर तो रेग्युलेशन्समध्ये तो रेग्युलर जर यायला लागला तर आपण ते नोटीस करतो. नेहमी येणाऱ्या व्यक्तीला आपण काय नोटीस करणार आहोत की नेहमी आला आणि मध्ये त्याने खाडा केला तर आपण नोटीस करू की अरे तो हा रोज आठवडाभर येत होता, आत्ता नाही आला. पण तो इन बिटवीन सर्टनली यायचा किंवा यायचा नाही आणि अचानक तो आता रेग्युलर यायला लागला, ती गोष्ट रेग्युलर आहे, म्हणून आपण इथे बोलणार आहोत रेग्युलर. नेव्हर कम, जर तो आलाच नसता तर आयला त्या मानण्याची ओळखच झाली नसती, बरोबर. आणि सर्टनली म्हणजे एकदमच आला असता तर नोटीस करण्यासारखं नव्हतंच, एक्सप्रेस करण्यासारखं होतं. ठीक आहे, सो इथे शब्द येणार आहे regularly. Okay, now next is again there are so many students have opted for Infinity classes त्यांच्या इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये, because इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये रिझल्ट देणारी महाराष्ट्रातली नंबर 1 संस्था आहे इन्फिनिटी. तुमचाही असाच सत्कार होऊ शकतो, असेच बॅनर्सवरती नावं येऊ शकतात. You can also shape your career. ठीक आहे. Now next question is select the most appropriate verb to fill in the blank. I dash a large crowd for my next painting exhibition. Next painting एक्झिबिशनसाठी large crowd काय केलेलं आहे? Explore, investigate, anticipate or incorporate. काय येणार आहे? <clears throat> कोणता शब्द येणार आहे? Dash I a large crowd for my next painting exhibition. Explore करणं म्हणजे काय असतं की त्या ठिकाणी आपण कधीच गेलेलो नाही आहे आणि गेलो. आता तिचं स्वतःची पेंटिंग आहे त्यामुळे ती एक्सप्लोर तर करणार नाही. इन्व्हेस्टिगेट करेल का लार्ज क्राऊडला? No. Explore, I explore a large crowd for my next painting. No, ती एक्सप्लोर कशी करेल क्राऊडला? आपण एक्सप्लोर काय करतो? एखाद्याचं व्यक्तिमत्व एक्सप्लोर करतो, एखाद्या ठिकाण एक्सप्लोर करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेट, पडताळणी. पडताळणी करेल का ती लार्ज क्राऊडला तिला पेंटिंग एक्झिबिशनसाठी? पडताळणी पण नाही करता येणार, हा शब्द पण इथे नाही येणार. Anticipate, I anticipate a large crowd म्हणजे जाऊन ती लोकांना तिने असं समजा की बोलवलं की please come to my painting exhibition, I am a painter.
Please do give a visit, असं बोलणं म्हणजे अँटिसिपेशन असतं. ठीक आहे, अँटिसिपेट करणं असतं. आणि इनकॉर्पोरेट करणं म्हणजे सहकार्य करणं. ती त्या क्राऊडला सहकार्य नाही केलं करणार, ती काय करणार? अँटिसिपेट करणार, स्वतःहून जाऊन त्यांना आमंत्रण देणार आहे, इनकॉर्पोरेट करणार आहे की please do join my painting exhibition किंवा या इथे या, असं या सेन्सने इनकॉर्पोरेट हा शब्द काय असणार आहे? योग्य असणार आहे. Now next question, we should arrive dash the airport at least an hour early. काय येणार आहे इथे? <clears throat> We should arrive dash the airport at least an hour early. Now इथे आहे preposition, airport is a place, त्यामुळे प्रेपोजिशन ऑफ प्लेस इथे वापरावं लागेल. कोणतं आहे? बिसाइड्स, बाय, ॲट आणि अपॉन हे सगळे प्रेपोजिशन्स ऑफ प्लेसेसमध्ये काय काउंट केले जातात. बट जर एक ठराविक ठिकाण दिलेलं आहे, एकदम स्पेसिफिक दिलेलं आहे, तेव्हा आपण ॲट बोलतो. ओके, ॲट मग कुठे कुठे वापरलं जातं? ॲट अजून कुठे वापरलं जातं? टाईम दाखवण्यासाठी पण एकदम फिक्स टाईम दाखवायचा असेल ना, तेव्हा पण आपण ॲट वापरतो. प्लेस दाखवायचं असेल तेव्हा सुद्धा आपण ॲट वापरतो. ओके, सो इथे काय येणार? We should arrive at the airport at least an hour before किंवा at least an hour early. Okay, चला next, many experts remain dash about the new invention. Many experts remain dash about the new invention. काय येणार इथे? राईट, एकदम स्पेसिफिक प्लेस आहे, ॲट FC road. Right, काय येणार इथे? Quarrelsome, greedy, magical, sceptical. Quarrelsome म्हणजे क्वारल याचा अर्थ आहे भांडण करणं ना, भांडण तंटे त्या काइंडमध्ये. ग्रीडी म्हणजे लालची, लोभी व्यक्ती. मॅजिकल म्हणजे जादुई काहीतरी आहे ना, आणि स्केप्टिकल म्हणजे शंका, शंका असलेले.
Many experts remain quarrelsome असतील का, भांडण वगैरे करणार आहेत का त्याच्यावरती? नाही. त्याच्यानंतर ग्रीडी, लोभी असतील का त्या न्यू इन्व्हेन्शनबद्दल? नाही, कारण की ते एक्सपर्ट्स आहेत ना. मॅजिकल, ते काहीतरी मॅजिकल विचार करणार आहेत का? नाही. ते असतील स्केप्टिकल, because experts आहेत, न्यू इन्व्हेन्शन आहे, they have doubt it would work or it would not, है ना, it may work or may not, म्हणून इथे ते स्केप्टिकल आहेत. स्केप्टिकल म्हणजे doubtful. Okay, now the next question. They arrived dash late to catch the train. They arrived dash to catch the train. Appropriate adverb सांगायचं आहे आणि adverb very, enough, too and so. लेटला modify करण्यासाठी यापैकी एक वापरायचा. काय येणार आहे इथे शब्द? They arrived too late to catch the train, very late to catch the train, enough late to catch the train and so catch the train. Too का? कारण की कॅच the train, आता लेटला जेव्हा आपण व्हेरी नाही करतो तर इतकं पण लेट नाही झालंय, पण ट्रेन या शब्दाचा अर्थ असा झालाय, या वाक्याचा अर्थ असा झालाय की ट्रेन गेली आहे त्यांची, म्हणून नेगेटिव्ह आहे तर too. They arrived too late to catch the train म्हणजे इतका उशीर झाला की त्यांची ट्रेन मिस झाली. ठीक आहे, जर व्हेरी असतं तर याचा अर्थ की चुकामुक झाली आहे, ट्रेन मिळू शकते. सो लेट पॉझिटिव्ह कॉन्टेक्स्टमध्ये असतं, त्यामुळे ते वापरता येणार नाही आणि इनफ इथे नाही येणार. ओके, पुरेसा उशीर झाला आपण असं मराठीत बोलू शकतो, बट या सिच्युएशनमध्ये आपल्याला त्याला सांगावं लागेल की खूपच उशीर झाला की तुमची ट्रेनच मिस झाली. ठीक आहे, next question. Mahesh submitted the assignment dash time, on time, with time, from and at. सांगा.
Mahesh submitted the assignment. Time आहे ना, फिक्स टाइम नाही आहे. काय येणार आहे? ऑन, विथ, फ्रॉम, ॲट. ॲटला जर फिक्स टाईमला विचारतो आपण, फिक्स्ड टाईम एक्सप्रेशनसाठी वापरतो, पण इथे फिक्स टाईम एक्सप्रेशन दिलं आहे का? ॲट 5 AM असं वगैरे काही दिलेलं नाही आहे ना. मग टाईम एक्सप्रेशनसाठी आपण ऑन पण वापरतो आणि ऑन कुठे वापरतो? अगेन डेजसाठी सुद्धा वापरतो. On Monday, on Sunday, on Tuesday आहे ना. फक्त डे असेल तर इन अ होल डे असं बोलतो आपण. मग प्रेपोजिशन्स वापरण्याचा पण ढब आहे, ठीक आहे, पद्धत आहे. ढब म्हणजे पद्धत. Next, a cunning student might dash his teachers into thinking that he is regular in submission. आता वर्ड अंडरलाईन आहे a cunning student. A cunning student might dash his teachers into thinking that he is regular in submissions. काय येणार इथे? जगल, डिसीव्ह, इंटरप्ट, एक्सेप्ट. काय येणार इथे? जगल, टू जगल म्हणजे काय माहिती का? At a time you are dealing with more than one or two objects or topics or jobs or things, त्याला म्हणतात जगल. ठीक आहे. आता हा कनिंग आहे तर तुम्हाला वाटतं का तो एवढी मेहनत घेईल जगल करण्याची? जगल नाही करणार ना. इंटरप्ट कसं करेल तो? इंटरप्ट ज्यांचं उत्तर आहे, इंटरप्ट कसं करेल तो? इंटरप्ट नाही करणार. इंटरप्ट करणं म्हणजे दखल देणं किंवा डिस्टर्ब करणं. तो कसा डिस्टर्ब करेल? कनिंग आहे ना. आणि he is regular हा त्याचा कनिंगनेसचा पुरावा आहे. आणि कोणाला हे करतोय तो, म्हणजे काय बोलू शकतो, फसवतोय, तर टीचरला फसवतोय. एक्सेप्ट स्वीकारेल का तो? The correct word is deceive. Deceive करणे म्हणजे दिशाभूल करणे, है ना, भ्रमात ठेवणे, धोक्यात ठेवणे, त्याला म्हणतात डिसीव्ह. आता हा कनिंग आहे, त्याची क्वालिटी डेफिनेटली डिसीव्ह असणार आहे. A cunning student might deceive his teachers into thinking that he is regular in submission. म्हणजे तो ॲक्च्युअल सबमिशनमध्ये रेग्युलर आहे का नाही, but he would create such a scenario, such a bubble that teacher would apparently start thinking की maybe he is regular.
We might miss his regularness. इथे म्हणून डिसीव वापरला आणि म्हणून मी अंडरलाईन पण शब्दाला केला होता की कनिंग. कनिंग म्हणजे चतुर, धूर्त असा स्टुडंट. ठीक आहे. भूमी अभिलेखची जी भरती आहे भूकर मापकसाठी, त्याच्यासाठी इन्फिनिटीच्या दोन बॅचेस आहेत. तुमचा याच्यासाठी diploma in civil engineering and ITI surveyor व्हायला हवा. Admissions are open. 1499मध्ये तुम्हाला लाईव्ह बॅच मिळणार आहे. सर्व कोर्सेस तुमचे याच्यात कंप्लीट असणार, करून देणार आहेत. त्याच्यानंतर एक वर्षासाठी तुम्हाला ही व्हॅलिडिटी मिळणार आहे. व्हिडिओज तुम्ही कितीही वेळा ते बघू शकता. No restrictions on video watch time. Okay, now civil इंजिनिअरिंगचं diploma आणि त्याच्या सेम बॅच रेकॉर्डेड स्वरूपात मिळणार आहे 999मध्ये. त्याचंही ॲडमिशन स्टार्ट झालेले आहेत. कोर्सची व्हॅलिडिटी एक वर्षापर्यंत आहे. सेशन्स इथे सुद्धा तुम्हाला वारंवार बघायला मिळणार आहेत. All this teacher and staff is expert in like their field. जो विषय ते शिकवतात त्याच्यात ऑलरेडी त्यांना एक्सपिरियन्स आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, गिरीश खेडकर सरांचं तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. इंजिनिअरिंग फील्डमध्ये रिझल्ट देण्याचं जे 100% हमी जे घेतात ते गिरीश खेडकर सर आहेत. सो त्यांच्या अंडरमध्ये तुम्हाला अभ्यास करण्याचा, मार्गदर्शन करण्याचा, तो स्वतःचं करिअर घडवण्याचा चान्स मिळणार आहे. तुम्ही दिलेल्या या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि प्ले स्टोअरवरनं तुम्ही ॲप डाउनलोड करून तुम्ही हे सेशन्स परचेस करू शकतात. Thank you. उद्या परत भेटूयात आपण असेच मॉक क्वेश्चन्स आणि PYQ सिरीजसोबत. तोपर्यंत अभ्यास करा, काळजी घ्या स्वतःची. Have a great day. Thank you.